नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे मुगाच्या डाळीचे सांडगे बनवणार आहोत. आधीचा व्हिडिओ आपण एक बघितलेला आहे. आपण सफेद चवळीचे सांडगे बनवले होते आणि खूप चांगला सगळ्यांचा प्रतिसाद मिळाला होता. आता त्याप्रमाणे आपण हे आता मुगाच्या डाळीचे, ही बिनसालाची मुगाची डाळ मी 5 तास भिजत घातलेली आहे. तिला आता ही चांगली स्वच्छ धुवून 2-3 वेळा चांगली स्वच्छ धुवून मग भिजत घालायची आहे. आता हिला आपण ह्या जाळीवर अशी काढून निथळत ठेवायची आहे. तिला बिलकुल त्याच्यात पाणी राहिलं नाही पाहिजे, अशी निथळत ठेवून मग तिला आपल्याला मिक्सरमध्ये वाटायची आहे. चॅनल जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे रोजच्या वापरातल्या, जेवणातल्या, दैनंदिन ज्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे एक एक बॅच वाईज आपण वाटून घ्यायचं आहे. इथे मी मिरची घेतले 2-3 तुकडे, हे आल्याचे 2-3 तुकडे घेतले. त्याच्यात आता इथे आपल्याला ही डाळ टाकायची आहे आणि अजिबात पाणी न घालता ही आपल्याला रवाळ वाटायची आहे डाळ. अजिबात पाणी न घालता मी ही डाळ वाटलेली आहे. आता ही एका भांड्यात काढून घ्यायची आणि अशा प्रकारे आपल्याला सगळ्या जी मूग डाळ आपली आहे ती वाटून घ्यायची आहे. परत आपण त्याचप्रमाणे करायचं आहे. सकाळी आपल्याला लवकर उठून करायचं असेल तर रात्री तुम्ही डाळ भिजत घातली तरी चालेल आणि सकाळी लगेचच ते वाटून घेऊ शकता. सगळी डाळ आता आपली वाटून झालेली आहे. आता ह्याच्यात मी 1 चमचा आणि हा थोडा अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरं आणि मीठ आणि हे कोथिंबीर चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला हे.
हे सांडगे तुम्ही हाताने पण तोडू शकता, पण आपण चवळीचे सांडगे आपण हाताने तोडले होते. आता हे मी तुम्हाला प्लास्टिक बॅगमध्ये भरून कसे पटापट करायचे ते दाखवते. ही आपली किराणा मालाची जी प्लास्टिकची बॅग येते, चांगली व्यवस्थित मी स्वच्छ धुतलेली आहे तिला, त्याच्यात हे भरायचे आहे पीठ. हे प्लास्टिकच्या बॅगमध्ये मी भरून हे बघा, याला असा हा रबर बँड लावलेला आहे इथे, म्हणजे हे बाहेर इथे येणार नाही. तर हे जे तोंड आहे इथे आपल्याला हे कट करायचं आहे. तर आपल्याला हे मी ताटावर प्लास्टिक अंथरलेलं आहे, म्हणजे हे आपल्याला सहज उचलून जिथे ऊन असेल तिथे ठेवता येतं. अगदी लहान लहानच घालायचे आहेत, म्हणजे लवकर सुकतात आणि आपल्याला जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा पण आपल्याला जास्त तिला हे करावं लागत नाही, शिजवायला लागत नाही, पटकन शिजते. अशा प्रकारे सगळे सांडगे आपण घालून घ्यायचे. सगळे सांडगे आपले पाडून झालेले आहेत. अशी 3 ताटं माझी झालेली आहेत ही सांडग्यांची. आता जिथे ऊन अगदी व्यवस्थित डायरेक्ट येतं त्या तिथे हे ठेवायचं आहे. एक दिवसात अगदी चांगले कडक उन्हात, आत्ता चांगलं कडक ऊन पडतं त्यामुळे एक दिवसातच हे सुकतात. पण जर तुमच्याकडे डायरेक्ट ऊन नसेल मिळत तर पंख्याखाली 2 दिवस ते सुकून जाते.
2 दिवसांच्या उन्हानंतर आपले सांडगे अगदी चांगले खडखडीत सुकलेले आहेत. हे हवाबंद डब्यात आपण भरून जेव्हा पावसाळ्यात वगैरे भाज्या मिळत नाहीत त्यावेळेस आपण ही छानपैकी मुगवड्यांची भाजी करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा तुमच्या मुगवड्या किंवा Mugache sandge कसे झाले. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.